नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पाच कोटींच्या खंडणी प्रकरणी पुण्यातील विमाननगरमधून चौघांना अटक, गुंडांचा कट उघडकीस. कुख्यात गुंड अरुण गवळी याचा स्वीय सहाय्यक बोलत असल्याची बतावणी करत बांधकाम व्यावसायिकाला पाच कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. लष्कर पोलीस आणि गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथक एक युनिट चारच्या पथकाने समांतर तपास करून सापळा रचत चौघांना विमाननगर येथील एका हॉटेलमधून अटक केली. रोहन शिवाजी गवारे, वय तीस वर्षे, राहणार शीतल अपार्टमेंट, कवडेवाडी, कोरेगाव पार्क. सुदर्शन आसमान गायके, वय सत्तावीस वर्षे, राहणार महादेव मंदिरासमोर, महानगर एक, वाळुंज, संभाजीनगर. महेंद्र रामनाथ शेळके, वय बेचाळीस, राहणार शाहूनाथ नगर, बीड आणि कृष्णा परमेश्वर बुधकर, वय सव्वीस वर्षे, हनुमान मंदिराजवळ, खामगाव, जिल्हा बीड अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहे. याबाबत बांधकाम व्यावसायिक कार्ज मोंटेरो यांनी लष्कर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. तक्रारदार हे बांधकाम व्यावसायिक असून सुमित चौरे हा फिर्यादीचा पूर्वीचा व्यावसायिक भागीदार होता. दोघांमध्ये हॉटेल व्यवसायासंबंधी आर्थिक वाद सुरू असून तो सध्या न्यायालयात प्रलंबित आहे. सुमित चौरे याने फिर्यादीसाठी हॉटेल व्यवसाय वाढविण्यासाठी आठ कोटी रुपये दिल्याचा दावा केला होता. मात्र ही रक्कम गुंतवणूक न करता वैयक्तिक फायद्यासाठी वापरल्याचा आरोप त्याने फिर्यादीवर केला. तसेच कोणतेही आर्थिक व्यवहार दाखवले नाहीत आणि बिलही सादर केले नाहीत असेही त्याचे म्हणणे होते. या वादातूनच आरोपींनी खंडणी उकळण्याचा कट रचला. सुमित चौरे आणि त्याचे दोन साथीदार यांनी एका अज्ञात क्रमांकावरून फिर्यादी यांना फोन केला. फोनवर त्यांनी आपली ओळख अरुण गवळी यांचा खासगी सहाय्यक प्रशांत पाटील म्हणून करून दिली. शिवीगाळ करत त्यांच्याकडे सात कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. त्यानंतर लगेश गायके याचा फोन आला. त्याने कमीत कमी पाच कोटी देऊन प्रकरण मिटविण्यासाठी दबाव टाकला. सोमवारी दिनांक अकरा रोजी फिर्यादी यांना पाच कोटी रुपये विमाननगर येथील हॉटेलमध्ये घेऊन येण्यास सांगितले. त्यावेळी सापळा रचलेल्या पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले. सदरची कारवाई ही लष्कर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीशकुमार दिघावकर, गुन्हे निरीक्षक प्रदीप पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल दांडगे, उपनिरीक्षक राहुल घाडगे, अंमलदार महेश कदम, अतुल मेंगे, सोमनाथ बनसोडे, रमेश चौधरी, गुन्हे शाखेचे खंडणी विरोधी पक्षाचे पोलीस निरीक्षक शैलेश संख, युनिट चारचे पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळेगावे, उपनिरीक्षक राजेश्वर पारेवैभव मगदूम, अंमलदार प्रवीण ढमाळ, रणजित फडत्रे, सयाजी चव्हाण, नितीन कांबळे, दुर्योधन गुरव, बालार्फी, शेखर हिमशेख आणि मयूर भोकरे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.